ज्योती मेटे यांना उमेदवारी नाहीच, वंचितने बीडसाठी घोषित केला वेगळाच उमेदवार। बीडसाठी आता अशोक हिंगे वंचितचे उमेदवार असणार आहेत। वंचितकडून उमेदवार जाहीर झाला आहे। बीडसाठी अशोक हिंगे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे। ज्योती मेटे यांना उमेदवारी नाहीच, वंचितकडून अशोक हिंगे यांना उमेदवारी देण्यात आली आहे। वंचितकडून आता बीडसाठी वेगळाच उमेदवार घोषित करण्यात आलेला आहे। अशोक हिंगे यांना उमेदवार जाहीर करण्यात आलेला आहे। ज्योती मेटे यांना उमेदवारी देण्यात आलेली नाही। आपले प्रतिनिधी उद्धव आपल्यासोबत जोडलेले आहेत। उद्धव, बीडमधून आता वंचितकडून अशोक हिंगे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे। ज्योती मेटे यांना उमेदवारी देणार असल्याचं बोललं जात होतं, मात्र त्यांना उमेदवारी दिली गेली नाहीये।
नक्कीच, कारण की ज्या वेळेस ज्योती मेटे यांचं नाव चर्चेत असताना वंचित बहुजन आघाडीकडून असं स्पष्ट करण्यात आलं होतं की महाविकास आघाडीकडून जर ज्योती मेटे यांना उमेदवारी दिली तर वंचित त्यांना बीडमध्ये पाठिंबा देईल. मात्र महाविकास आघाडीकडून ज्योती मेटे यांना डावलल्यानंतर वंचितनी त्यांच्याकडं वंचितनी प्रस्ताव ठेवला होता की ज्योती मेटे यांनी वंचितकडून वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करून जो आहे तो बीडची निवडणूक लढवावी. मात्र ज्योती मेटे यांनी या सगळ्या गोष्टीसाठी नकार दिल्यामुळे आता वंचितनी त्यांचा उमेदवार जो आहे तो मैदानात उतरलेला आहे. अशोक हिंगे हे जे आहेत ते बीड लोकसभा वंचित बहुजन आघाडीकडून लढवणार आहेत. आता बीडमध्ये बीड लोकसभेची निवडणूक ही तिरंगी होणार आहे, कारण की सुरुवातीलाच भाजपकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी जी आहे ती जाहीर करण्यात आली आहे. महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे यांचं नाव निश्चित झालेलं आहे आणि त्यांना देखील उमेदवारी जाहीर केली आणि आता वंचित बहुजन आघाडीने अशोक हिंगे यांना संधी दिलेली आहे. त्यामुळे बीडमध्ये आज तुर्तास तरी तिरंगी लढत होण्याचे चित्र आहे. मात्र ज्योती मेटे देखील कार्यकर्त्यांशी संवाद साधतायत, बीड मतदारसंघामध्ये भेटीगाठी ते घेत आहेत.
हम्म
त्यांच्या निर्णयाकडे देखील लक्ष बीड लोकसभेसंदर्भामध्ये असणार आहे.
त्यांच्या निर्णयाकडे लक्ष असेलच, तर ते काही पत्रकार परिषद घेणार आहे का, त्या संदर्भात काय माहिती मिळते?
नक्कीच, आपण सुरुवातीलाच जय महाराष्ट्राने त्यांच्याकडे बोलताना सांगितलं होतं की निर्णय तुम्ही कधीपर्यंत घेणार आहेत, तर त्यांनी सांगितलं की बीडचं मतदान जे आहे ते ते तेरा मे रोजी होणार आहे. त्याच्यामुळे भरपूर वेळ जे आहे ते निर्णय घेण्यासाठी माझ्याकडे आहे आणि त्या पद्धतीने मी निर्णय जो आहे ते घेण्याचा प्रयत्न करीन. निर्णयासाठी वेळ लागू शकतो, मात्र निर्णय घेणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांचा निर्णय काय येतो याकडे संबंध बीड जिल्ह्याचं लक्ष असणार आहे, कारण की मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यामध्ये गाजत असताना जे दिवंगत नेते आहेत विनायक मेटे त्यांच्या ज्योती मेटे या पत्नी आहेत. मराठा समाजाच्या प्रश्नांसाठी आग्रही असणारे विनायक मेटे जे आहेत ते आता हयात नसताना त्यांची सहानुभूती कुठं ना कुठं ज्योती मेटे यांच्या बरोबर असल्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये त्यांच्या निर्णयाकडे लक्ष असणार आहे.
हम्म नक्कीच, धन्यवाद उद्धव तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.